nashik शहरातील प्रत्येक बातमी सखोलपणे आणि तिच्या संभाव्य परिणामासह जाणून घेण्यासाठी आजच अधिकार न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.
nashik Lok Sabha मतदारसंघातील मतदान केंद्रावर मोठ्या उत्साहात दुपारच्या सुमारास मतदार येत असल्याचं दिसून आलं. याप्रसंगी विविध विभागातून विविध मतदारसंघात तसंच nashik मतदारसंघातील आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी येत असल्याची माहिती या ठिकाणी दिसून येत आहे. दसक पंचक परिसरातील मनपा शाळेजवळ असलेल्या या बूथवर याप्रसंगी लहान थोर राजकीय त्याचबरोबर सामाजिक आणि वयोवृद्ध मंडळी या ठिकाणी आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आले असता या ठिकाणी एका 107 वर्षे वय असलेल्या जेल रोड परिसरातील गोकुळ सातभाई यांच्या आजी अतिशय वयस्कर असल्या कारणास्तव त्यांनी मोटार गाडीतून त्यांना आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी घेऊन आले असता त्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
आहे?
इथंच आहे डचकला.
दसकला. तुम्ही
सातबाई. सातबाई.
तुमचं नाव काय आहे?
चंद्रभागा.
तुमचं वय काय आहे आजी?
आता नाही मला सांगते, मी अडाणी आहे ना.
107 वर्ष.
107, 106 आलं, 106 झालं.
एकशे हां, बरं बरं, ठीक आहे.
107 नाही.
तर आजी एक ठेवा, तुम्ही आता काय करायला आला इकडे?
आता मत द्यायला.
मत द्यायला. ही लोकसभेची निवडणूक आहे, याच्यामध्ये एक खासदार निवडून देणार आहेत, ते या ठिकाणी मंत्रालयात म्हणजे दिल्लीला जाणार, तर तुम्ही त्यांना मतदान करायला आलात का इकडे? हां, ठीक आहे. मग तिकडून मतदान करून आला का मला आहे ना, तुम्ही तुमचं मतदान केल्याचं बोर्ड दाखवा बरं का.
हा, दाखील ना.
हां, दाखवायला सर, चालेल चालेल.
याचं दाखील ना.
हो हो हो, असं बोर्ड दाखवा बरं का. हां, हो, दाखवा दाखवा, या या या.
हा, दाखील ना. सगळं इथं सगळं ज्ञान ध्यान सगळं आहे.
आहे आहे, बरं बरं, ठीक आहे, ठीक. आजी काय सांगाल तुम्ही, या मतदान केलंय?
केलं ना.
मतदान केलं ना? हां, मतदान केलं ना?
बदल हवा. मतदान केलं.
मतदान केलं ना, बरं झालं. चला, चांगल्या पद्धतीने मतदान झालं नाही का? हां, काय नाव तुमचं?
चंद्रभागा.
आडनाव?
सातबाई.
सातबाई. जेल रोडला राहतात का?
हा.
इथे मळ्यात राहतात जवळच?
इथं मला
अशोक साहेब.
त्याचबरोबर जवळपास असलेले नागरिक, एक अतिशय लहान बाळ घेऊन येत असलेली महिला यांनी सुद्धा या ठिकाणी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
क्या वोटिंग के लिए आए क्या? छोटे बच्चे के लिए आप लेके आए हैं ना? कितना किसका है आपका है क्या? अरे बाबा, ये एक नमस्कार यार. हाँ, चालू है ना, व्यवस्थित चालू है क्या? ठीक है ठीक है. क्या नाम है आपका?
सोनाली मोरे.
हाँ, सोनाली मोरे.
सोनाली मोरे.
आणि एवढ्या लहान मुलाला तुम्ही एवढ्या उन्हामध्ये वोट कशासाठी आलात?
वोटिंगसाठी आलो.
हो का? कोणत्या वोटिंगला आलेत? कशाच्या वोटिंगसाठी आलेत? म्हणजे लोकसभेच्या निवडणूक आहे त्यासाठी आलेत ना?
त्यासाठी चालले.
ओके, चल.
त्याचबरोबर परिसरातील अनेक नागरिक आणि अनेक व्यक्ती या ठिकाणी उपस्थित होते. मोठ्या आनंदात या ठिकाणी ही लोकसभेची निवडणूक पार पाडण्याकरता आणि आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी येत असल्याची माहिती या ठिकाणी दिसून येते. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, nashik road.